मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. वाढत्या गर्दीमुळे होणाऱ्या त्रासातून सुटका मिळावी यासाठी रेल्वे प्रशासनाने मोठा निर्णय घेतला आहे. मुंबईतील सतरा महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांवर एलिव्हेटेड डेक उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या डेकमुळे प्रवाशांना उभे राहण्यासाठी अधिक जागा उपलब्ध होणार असून त्याचबरोबर व्यावसायिक उपक्रमांसाठीही नवीन संधी निर्माण होणार आहे. मुंबई रेल्वे विकास महामंडळाने हा प्रकल्प मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रोजेक्ट अंतर्गत हाती घेतला असून दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीत हे डेक पूर्ण होतील. हे डेक सध्याच्या फूट ओव्हर ब्रिजला जोडले जातील. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सुलभ होईल. प्लॅटफॉर्मवर असलेले दुकाने आणि कार्यालये नव्या डेकवर हलवण्यात येणार आहेत. त्यामुळे प्लॅटफॉर्मवर प्रवाशांना अधिक मोकळीक मिळेल. मुंबईतील बहुतांश रेल्वे स्थानके जुनी असून प्रवाशांची संख्या प्रचंड वाढल्यामुळे ती अपुरी पडत आहेत. गर्दीच्या वेळेत चढ उतार करताना अपघात होण्याची शक्यता वाढते. स्थानकाजवळ साईडवेज वाढण्यासाठी जागा उपलब्ध नसल्यामुळे डेक उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सध्या काही स्थानकांवर डेकचे काम सुरू आहे. डोंबिवली स्थानकावर दोनशे दहा मीटर लांब आणि पंधरा मीटर रुंद डेकचे काम सुरू आहे. घाटकोपरमध्ये पहिल्या टप्प्यातील पूर्वेकडील डेक पूर्ण झाले असून पश्चिम बाजूस काम सुरू आहे. भांडूप, मुलुंड, मानखुर्द, गोवंडी, मीरा रोड, भाईंदर, वसई रोड, खार या स्थानकांवरही विविध मोजमापांचे डेक उभारण्यात येणार आहेत. या प्रकल्पातील काही स्थानकांचे काम दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होईल, तर उर्वरित टप्प्याटप्प्याने मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण होणार आहे. हा निर्णय मुंबईकर प्रवाशांसाठी दिलासा देणारा ठरणार असून त्यांच्या प्रवासाचा अनुभव अधिक सुखद आणि सुरक्षित होईल. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.